गरजेचं आहे, कारण शेवटी तेच सगळ्या निवडणुका लढवत आहेत. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. ताई, तुमचं स्वागत आहे मुंबई तक मध्ये परत एकदा. आणि आत्ताच काही वेळापूर्वी मी रोहित पवार यांची प्रतिक्रिया वाचली, ज्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की हा चिंता वाढवणारा निर्णय पाहायला मिळतोय. तुम्हाला सुद्धा तसंच वाटतंय का? आजच्या कोर्टाच्या निकालावर पहिले तुमची प्रतिक्रिया समजून घ्यायची.
निश्चितपणे आजचा जो कोर्टाचा निर्णय आलेला आहे, ऑनरेबल कोर्टाचा आम्ही सन्मान ठेवणारी माणसं आहोत. मात्र वारंवार जेव्हा असे वेगवेगळे निर्वाळे येतात, वेगवेगळ्या अधिसूचना येतात किंवा त्या संबंधाने निकाल येतात, तेव्हा आम्हाला एक पक्षाचे पदाधिकारी म्हणून, कार्यकर्ते म्हणून आमच्या कामामध्ये प्रचंड गोंधळ निर्माण होतो. म्हणजे एकतर आधी नगर परिषदांच्या निवडणुका जेव्हा लढवायच्या निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला तेव्हा एक सतत टांगती तलवार होती की आता जर ऑनरेबल कोर्टाने आरक्षणाच्या मुद्द्याला अनुसरून जर काही निर्णय घ्यायचे ठरवले तर काही सगळ्या निवडणुका रद्द होतील का? आणि नेमकं त्याच वेळेला कोर्टाचं म्हणणं पडलं की नाही, जो निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे तो ॲज it is संपन्न होईल, याच्या संबंधाने पुढच्या वेळेला आपण बघूया आणि 21 जानेवारीला त्याची सुनावणी होईल आणि जे काही असेल ते पंचायत समिती, जिल्हा परिषद त्यावेळेला त्याचा विचार होईल, पण आत्ताचा निवडणूक कार्यक्रम हा निर्विघ्न पार पडेल. त्यावेळेला सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला होता. पण परत साधारणतः 1-2 दिवसांपूर्वी अचानक ते सांगतात की नाही, 24 ठिकाणच्या निवडणुका रद्द झालेल्या आहेत. आता या 24 ठिकाणच्या निवडणुका रद्द होताना काही ठिकाण
सुषमाताई आपल्यासोबत जोडल्या जातील, काही नेटवर्क इश्यू आहे. फक्त फक्त जशा पद्धतीने सुषमाताई मुद्दा मांडत होत्या त्याला एक आधार आपण रोहित पवार यांच्याही प्रतिक्रियेचा घेतलेला होता. ती प्रतिक्रिया मी पुन्हा एकदा वाचून दाखवते. रोहित पवार यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे की या निवडणुका मतमोजणी पुढे जाणं हे चिंताजनक आहे. सुषमाताई, तुमचा मुद्दा पूर्ण करा.
फुरसुंगी असेल, अंबरनाथ असेल, वाशिम असेल, बुलढाण्यातला देऊळगाव राजा असेल, अशा अनेक ठिकाणच्या निवडणुका रद्द झाल्या. अगदी काल म्हणजे मतदानाला काही तास शिल्लक असताना अचानक लातूर जिल्ह्यातल्या निलंग्याची निवडणूक रद्द होते. म्हणजे हे अजून वेगळं, म्हणजे दर तासाला जर एक वेगळा निर्वाळा येत असेल तर सामान्य लोकांनी काय करायचं आणि नेमका कसा निर्णय घ्यायचा? बरं, या सगळ्यातनही मार्ग काढत आम्ही त्या निवडणुकांना सामोरं जायचं ठरवलं. आज त्याचं वोटिंग आहे, उद्या निकाल लागेल आणि ठीक आहे चला, जो काही तणाव आहे तो तणाव संपेल असं वाटायला लागलं. तर अचानक आज एक नवी परत अधिसूचना येते की नाही नाही, उद्या निकाल नाहीये, निकाल हा 21 तारखेला आहे. 21 तारखेच्या निकालानं पुन्हा नवे प्रश्न निर्माण होतात की 2 तारखेला ज्याची मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे त्याला तब्बल 18 दिवस या मतपेट्या सांभाळणं शक्य आहे का?
18 दिवसात या मतपेट्यांच्या सोबत काही गैरप्रकार घडला तर त्याची जबाबदारी कोणाची? बरं, 18 दिवस त्या त्या भागाच्या मतपेट्या सांभाळण्यासाठी किती पोलीस यंत्रणेवर ताण वाढेल? आधीच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न बिकट असताना ही जी अतिरिक्त पोलीस व्यवस्था आहे ती सगळी यावर का बरं खर्च केली जाते? हा सगळा जो खर्च आहे, हा खर्च जो निवडणुकीच्या या सगळ्या कार्यक्रमावर होणार आहे तो खर्च काही पटीने वाढणार आहे. या खर्चाचं नियोजन नेमकं कसं होणार आहे? हा सगळा ताण जेव्हा सरकारच्या तिजोरीवर पडेल तेव्हा निश्चितपणे इतर गोष्टींना त्याचं भुगतान करावं लागेल. याचा नेमका समन्वय कसा साधला जाईल? असे अनेक मुद्दे आहेत की ज्यामुळे निवडणूक आयोगाचं सध्या चाललंय तरी काय? निवडणूक आयोगाला म्हणजे पूर्ण जर एक 5 वर्षाचं जर स्केड्यूल बघितलं तर त्याच्यात वेगळं काहीच काम नसतं. निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करणे याच्या पलीकडे काही काम नसतं. मग जो एक कार्यक्रम आहे त्या एका कार्यक्रमाला जाहीर करताना सुद्धा जर इतका घोळ घालून ठेवला जात असेल तर या निवडणुका निष्पक्ष आणि अजिबात कुठल्याही प्रभावापासून मुक्त कशा काय पार पाडल्या जातील, हा प्रश्न आमच्या समोर उभा राहतो. त्यामुळे निश्चितपणे पक्षाचे पदाधिकारी, पक्षाचे नेते, कार्यकर्ते, उमेदवार हे सगळेच आणि सगळ्याच ठिकाणचे, या सगळ्यांमध्येच मला वाटतं की निश्चित नाराजी असेल आणि आमची सुद्धा स्पष्ट नाराजी आहे की हे जे काही निवडणूक आयोगाने जो घोळ घालून ठेवलेला आहे तो काही लोकशाही प्रक्रियेला साजेसा नाही, किंबहुना लोकशाही प्रक्रियेला धोक्यात आणणारा हा सगळा घोळ आहे.
सुषमाताई, खरं तर जर आपण पाहिलं तर विधानसभा, लोकसभा सारख्या मोठ्या निवडणुका ज्या आहेत त्या सुद्धा अशा 2-3 टप्प्यांमध्ये होत असतात. त्यावेळेस कधी म्हणजे जे वोटिंग मशीन्स आहेत त्यांची काळजी घेणं, ते कुठे ठेवणं याच्याबद्दलची चिंता वाटत नाही. पण नगर परिषद, नगरपंचायतीच्या या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीचं वातावरण मागच्या काही दिवसांपासून राहिलेलं आहे त्यामुळे ही चिंता अधिक वाटायला लागलेली आहे का? आणि हे चॅलेंज कोणासमोर अधिक असणार आहे? इलेक्शन कमिशन समोर अधिक असणार आहे की राजकीय पक्षांसमोर अधिक असणार आहे?
काही निवडणुकीचा एकक जसजसा छोटा होत जातो, लोकसभा हा खूप मोठा एकक आहे, त्याच्यानंतर विधानसभा, मग महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि त्यानंतर नगर परिषद हा अत्यंत छोटा एकक आहे. जितका एकक छोटा होत जातो तितकी स्पर्धा आणि चुरस वाढत जाते. तितके म्हणजे लोकांचे रोजचे डोअर टू डोअर आणि वन टू वन कॉन्टॅक्ट असतात. अशा वन टू वन कॉन्टॅक्टमध्ये खूप वेळेला कटुता येणं हे फार स्वाभाविक असतं. या निवडणुकीत एक विशेष होतं, आतापर्यंत ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक समजली जात होती, त्यामुळे या निवडणुकीमध्ये कधीही राज्य पातळीचे नेते प्रचारांमधून दिसत नव्हते. त्या त्या ठिकाणी जिल्हा पातळीचे स्थानिकचे नेते कार्यकर्ते एकत्र यायचे, ते त्यांचे निवडणुका लढवायचे. पण या निवडणुकीमध्ये आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या लोकांनी प्रतिष्ठेचा प्रश्न करत अगदी ग्राउंडला उतरून अगदी म्हणजे ज्या पद्धतीने आश्वासनांची अशी नुसती खैरात करण्याचा प्रकार सुरू केला, हे सगळं बघता नगर परिषदांच्या निवडणुकांमधली रिस्क अधिक वाढत गेली. हा एक भाग. दुसरं असं की आपण जे म्हणताय की विधानसभांच्या निवडणुका या 3-4 टप्प्यात होतात आणि त्याही वेळेला मतपेट्या सांभाळायच्याच असतात की, पण तुम्हाला आधी कल्पना असते एकूण निवडणूक कार्यक्रमामध्ये कोणत्या टप्प्याला कोणती निवडणूक होणार आहे, तिथून मतपेट्या कुठे कलेक्ट केल्या जाणार आहेत, सगळ्या मतपेट्या जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्ट होणार आहेत का, त्याच्यानुसार एका ठिकाणी एक गोडाऊन, या सगळ्या व्यवस्था केल्या जातात. तुम्ही अचानक जर सांगाल, म्हणजे आज मतदान प्रक्रिया पार पाडली जात आहे आणि आजच अचानक एक निर्वाळा येतो, अचानकच एक अधिसूचना येते की नाही नाही आता ज्या मतपेट्या गोळा करायच्यात ना त्या जतन करून ठेवा, 18 दिवसांनी बघू त्याचं काय होणार आहे ते. तर असं तुम्ही 11th आवरला जेव्हा तुम्ही काहीतरी ठरवता त्यावेळेला त्याचं नियोजन करणं प्रशासकीय पातळीवर त्याच्यात त्याला अंमलबजावणी एक्झिक्युशन लेवलला अनेक अडचणी असतात. या एक्झिक्युशन लेवलच्या अडचणी, कारण निवडणुकीसाठी आत्ता प्राप्त परिस्थितीमध्ये निवडणुकीसाठी आवश्यक असणारा जो कर्मचारी वृंद असतो, निवडणूक आयोगाचा कर्मचारी हा हंगामी असतो, तो पूर्ण वेळासाठीचा नसतो. त्यामुळे आत्ता त्यांना जी कामं दिलेली आहेत, जी कामं सोपवलेली आहेत, निवडणूक साधारणतः मतप्रक्रिया होण्याच्या आधी त्यांचं जे प्रशिक्षण घेतलं जातं ते एका ठराविक तासचं घेतलेलं जातं. आता अचानक जर तुम्ही सांगाल की या मतपेट्या त्यांना 18 ते 20 दिवस राखायच्या आहेत, तर त्यासाठी किती घोळाची परिस्थिती निर्माण होईल. मग कुठल्या गोडाऊनला सीसीटीव्ही कॅमेरे आहेत का नाहीत का, कुठल्या तहसील व्यवस्थेमध्ये तहसील कार्यालयाच्या तिथे आवश्यक असणारा प्रशासकीय कर्मचारी वर्ग आहे की नाही, मग पुन्हा राजकीय प्रभाव क्षेत्रामध्ये काय, कारण समजा परळीसारख्या ठिकाणची निवडणूक ही कायमच चर्चेत राहिलेली निवडणूक आहे, किंवा अशाच प्रकारे बदलापूरची निवडणूक ही कायम चर्चेत राहिलेली निवडणूक आहे, की ज्या ठिकाणी राजकीय हस्तक्षेप होऊ शकतात असं वाटतं अशा ठिकाणच्या निवडणुकीच्या काळातल्या या 18 दिवस मतपेट्या सांभाळायच्या, यातनं जर काही भलतं सलतं घडलं, दोन गटांमध्ये आत्ताच काय तुंबळ पद्धतीने एक तणाव चालू आहे, असे तणाव झाले तर याला जबाबदार कोण? ते होऊ नये. सगळ्यांनी खूप सामंजस्याने राहावं, परंतु जसजसा काळ वाढतो तस तसं पेशन्स लेवल जी असते त्या पेशन्स लेवलची एका अर्थाने परीक्षा असते. आज मला माझ्या एका उमेदवाराचा फोन आला, तो म्हटला ताई मला असं वाटलं होतं की आज मतदान प्रक्रिया पार पडेल, उद्या निकाल, चला टेन्शन संपलं, पण ताई आता 22 तारखेपर्यंत डोक्याला झोप लागणार नाही, 22 तारखेपर्यंत सतत लक्ष त्या मतपेटीकडे असेल.
सुषमाताई, खरं तर आतापर्यंत तुमच्याकडनं म्हणजे विरोधी पक्षांकडनंही म्हटलं जात होतं की भाजप ही निवडणूक आयोगाची प्रवक्ता झाल्यासारखी वागते की काय असं दिसून येतंय, किंबहुना झालीच आहे असं तुमचं म्हणणं असायचं.
हे वाईट आहे.
आता मात्र काहीशी परिस्थिती उलटी पाहायला मिळतेय की आता ज्या पद्धतीने हा सगळा कारभार निवडणूक आयोगाचा, राज्य निवडणूक आयोगाचा महाराष्ट्रातला पाहायला मिळतोय, याच्यामध्ये भाजपही वैतागलेली पाहायला मिळते. काही वेळापूर्वीच मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया आली आणि त्यांचं सुद्धा म्हणणं आहे, जसं त्यांनी काल म्हटलं की निवडणूक आयोगाने चुकीचं इंटरप्रिटेशन केलेलं आहे. याबद्दल तुमची एक विरोधी पक्षाची पण प्रतिक्रिया जाणून घ्यायला आम्हाला आवडेल की आतापर्यंत तुम्हाला वाटत होतं की भाजप सुद्धा निवडणूक आयोगाच्या बाजू घेतेय, त्यांची प्रवक्ता असल्यासारखी वागतेय, आता भाजप सुद्धा काहीशी निवडणूक आयोगावर बोट ठेवते, त्यांना सुद्धा हा कारभार पटत नाहीये.
भाजप आणि निवडणूक आयोग दोघे एकमेकांच्या हातात हात घालून चालत आहेत असं चित्र आम्हाला कायम दिसत आलेलं आहे. मी आजची सन्माननीय मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया ऐकली आणि त्या प्रतिक्रियेमध्ये त्यांनी निवडणूक आयोगाच्या एकूण कार्यपद्धतीच्या संदर्भाने एक नाराजी व्यक्त केलेलीही मी बघितली. पण त्यांनी जरी नाराजी व्यक्त केली ते म्हणतात की ठीक आहे, माझी थोडीशी नाराजी आहे, पण मी त्याला चूक वगैरे अजिबात म्हणणार नाही. बघा त्यांचे शब्द फार त्यांनी काळजीपूर्वक खूप कॅल्क्युलेटेड शब्द प्रयोग केलेले आहेत. ते म्हणतात की मी त्याला चूक बीक काही म्हणत नाहीये, पण थोडी गोंधळाची स्थिती होऊ शकते. थोडी गोंधळाची स्थिती जेव्हा होते त्यावेळेला भाजपा जी या निवडणुकीमध्ये पैशाचा पाऊस पडलाय, ज्या भाजपने आणि एकीकडे शिंदेंनी सुद्धा अगदी उघडपणे ज्या पद्धतीने पैशाच्या बॅगा वगैरे पोचवलेल्या आहेत, हे चित्र आपणच दाखवताय, आम्ही दाखवलेले चित्र नाहीयेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मनी, मेंटल आणि मसल याचा जो जास्तीत जास्त गैरवापर आहे तो सत्ताधाऱ्यांकडनं होत आहे. त्यामुळे 18 दिवस जर त्या मतपेट्यांच्या संबंधाने काही त्यांना गोष्टी करायच्या असतील तर त्यांच्याकडे असणारी कुमक, त्यांच्याकडचं मनुष्यबळ, एकूण त्या मतपेट्या राखण्यासाठी सुद्धा असणारं मनुष्यबळ, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. पण विरोधकांना जे तुम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येक छोट्यातल्या छोट्या कारणावरून कोंडीत पकडता, त्या विरोधकांच्यासाठी मात्र हे काम सत्ताधाऱ्यांच्या पेक्षा सुद्धा अत्यंत जिकिरीचं असेल. आधीच आमचा निवडणूक प्रक्रिया आणि निकाल या सगळ्या जर प्रक्रिया बघितल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने वातावरण काय होतं आणि निकाल काय लागले हे जर सगळं बघितलं तर आम्ही धास्तावलेली माणसं आहोत या अर्थाने की निवडणूक आयोग कधी काय भूमिका घेईल आणि सत्ताधाऱ्यां काय म्हणतात त्याला प्रो गव्हर्नमेंट भूमिका ते कसे राबवतील याचा काही नियम नाही. त्यामुळे सत्ताधाऱ्यांच्या पेक्षा विरोधकांच्या साठीची डोकेदुखी किंबहुना तणाव हा अधिक जास्त पातळीचा आहे.
सुषमाताई, तुमच्याच मित्रपक्षातल्या खासदार आहेत ज्या सुप्रिया सुळे, त्यांचं असं म्हणणं आहे की ही निवडणूकच रद्द झाली पाहिजे. या मताशी तुम्ही सहमत आहात का? निवडणूक रद्द झाली पाहिजे का? आणि नसेल तुम्हाला वाटत तसं तर मग का?
ही निवडणूक रद्द व्हावी असा मानणारा एक वर्ग आहे, निश्चित आहे. त्याच्यामध्ये खासदार सुप्रियाताई किंवा अनेक लोक कदाचित म्हणणारे असतील, परंतु याची एक दुसरी बाजू समजून घ्या. मी म्हटलं की जसा जसा छोटा एकक होतो निवडणुकीमध्ये तस तशी अनेक आव्हानांची संख्या आणि आव्हानांचं स्वरूप हे अधिक क्लिष्ट होत जातं. नगर परिषदेचा जो छोटा एकक असतो त्यात उभा राहणारा नगरसेवक पदाचा जो उमेदवार असतो त्याला 5,000ची जी अनामत रक्कम जमा करायची असते इथंपासून ते प्रचाराला लावला जाणारा रिक्षा इथपर्यंत आणि बूथवर कोण माणसं उभी करायची या माणसांचं किंवा त्या दिवशीचा मांडव हा सगळा खर्च याची जुळवाजुळव त्याच्यासाठी एक जिकिरीचं काम असतं. सत्ताधारी पक्षाला ते सोपं आहे. माझ्या माहितीप्रमाणे अनेक ठिकाणी चर्चा होते की सत्ताधारी पक्षाने प्रत्येक नगर परिषदांमध्ये त्या त्या नगरसेवकांसाठी प्रत्येकी कमीत कमी 20 लाख रुपये त्यांच्यासाठी पाठवले एका वॉर्डसाठी. म्हणजे नगरसेवकाचा खर्च वेगळा प्लस यांनी पाठवलेला खर्च वेगळा. हे मी ग्रामीण भागातलं सांगते, हे मी मुंबई लगतच्या भागाचं किंवा पुणे लगतच्या भागाचं किंवा नाशिक लगतच्या भागाचं सांगत नाही, मी अतिशय ग्रामीण भागातली गोष्ट सांगते. आता हा जो खर्च या लोकांनी केलेला असतो हा खर्च पुन्हा एकदा उसना अवसान काढणं, कितीही म्हटलं तरी प्रत्येकाचा किमान 30 ते 40 लाख रुपये खर्च आरामात ग्रामीण भागात एका एककासाठी झालेला आहे. जर निवडणूक प्रक्रिया रद्द केली तर काय पुन्हा तेवढाच खर्च करणं या लोकांना शक्य आहे का? हा व्यक्तिगत खर्च. अगदी त्याच वेळेला या निवडणुकीला जर पुन्हा नव्याने हा कार्यक्रम राबवायचा म्हटलं तर संपूर्ण प्रक्रिया राबवताना पुन्हा निवडणूक आयोग एक वेगळं खर्चाचं कोटेशन काढणार आणि हा खर्च निघणार कुठून, तर पुन्हा लोकांच्याच खिशातून निघणार. लोकांनी जे वेगवेगळ्या मार्गाने जो कर भरलेला आहे त्या कराच्या पैशातनच हा निवडणूक कार्यक्रम राबवला जाणार. काय हे संयुक्तिक असेल का? कारण कुठल्याही प्रकारे तुम्ही केलं तरी शेवटी त्याचा भुर्दंड हा महाराष्ट्रातल्या जनतेला सहन करावा लागतोय. आणि त्याचं कारण काय आहे तर निवडणूक आयोगाचं अतिशय हुकलेलं नियोजन आणि अत्यंत ढिसाळ प्रशासन, ज्याच्यामुळे की हा सगळा सावळा गोंधळ तयार झालेला आहे. जर निवडणूक आयोगाला आधी आपण सिद्ध आहोत की नाही याची जर कल्पना नव्हती तर महाराष्ट्र निवडणूक आयोगाने हा प्रोग्राम जाहीर का बरं केला? तो प्रोग्राम जाहीर करत असतानाच आम्ही त्यांना वारंवार बोलत होतो. आम्ही जेव्हा महाविकास आघाडीच्या वतीने मुंबई महापालिकेच्या तिथे मोर्चा काढला त्या दिवशीही मनसे प्रमुखांनी आणि शिवसेना प्रमुखांनी सुद्धा ही भूमिका मांडली होती की दुबार मतदार याद्यांचा घोळ संपलेला नाही, इतक्यात तुम्ही निवडणूक कार्यक्रम जाहीर कसं काय करताय? पण तेव्हा ज्या उत्साहात आणि आरंभशूर पद्धतीने निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर केला आणि तोच आरंभशूर निवडणूक आयोग जर आज बॅकसीट घेत असेल तर निवडणूक आयोगाचं तोंडघशी पडणं हे एका अर्थी सरकारचं अपयश आहे.
जरी मुख्यमंत्री देवेंद्रजींनी याच्यामध्ये नाराजी जाहीर केली असली तरी निवडणूक आयोग हा कितीही तुम्ही स्वायत्त वगैरे काय जे बोलायचे बोललात तरी हा सरकारचा भाग आहे आणि सरकारचा भाग असणाऱ्या यंत्रणेचं चुकणं हे सरकारच्या नियोजनाचं अपयश आहे, ज्या अपयशाचा भुर्दंड उमेदवार असणारा सुद्धा इथला नागरिकच आहे आणि एकूण जनता यांना सहन करावा लागेल. त्याचं काय?
सुषमाताई, खरं तर तुम्ही मगाशी पण हा मुद्दा एक मांडलेला होता की पुढच्या ह्या 18-20 दिवसांमध्ये हे मशीन्स योग्य पद्धतीने स्टोअर्ड राहतील का आणि त्याच्या सुरक्षिततेसंदर्भात सुद्धा प्रश्न होता, कारण गेल्या काही काळामध्ये सुद्धा त्याबद्दलचे आरोप हे झालेले होते. तर आता तुमची याबद्दलची स्ट्रॅटेजी नेमकी काय असणार आहे? कारण तुमचा निवडणूक आयोगावर विश्वास नाहीये, काही प्रमाणात राज्य सरकारच्या हातात असलेल्या यंत्रणांवर सुद्धा विश्वास नाहीये. अशा परिस्थितीमध्ये पुढच्या 18 दिवसांमध्ये आज जे मतदान त्या मतदान पेटीमध्ये कैद होणार आहे ते तसंच सुरक्षित राहावं यासाठी तुमची काय त्याच्या मागची फिल्डिंग असणार आहे? जसं आपण तिथे पाहत होतो की निलेश राणे स्वतः मैदानात उतरले, स्वतःच स्टिंग ऑपरेशन केले, पोलिसांकडे मध्यरात्री जाऊन ठाण मांडून बसले, असं तुम्हाला सुद्धा आता पुढच्या 18 दिवसांमध्ये काय काय करावं लागणार आहे?
निलेश राणे सत्ताधारी पक्षात आहेत.
हो.
सत्ताधारी पक्षात असून सुद्धा निलेश राणे ज्या पद्धतीने गुन्हा दाखल झाला याचा अर्थ भाजपा किती श्रूड असू शकते आणि भाजपाच्या अधीन असणारं पोलीस गव्हर्नमेंट जे काही आहे हे पोलीस कुणाचं ऐकू शकतात आणि कशा पद्धतीने करतात. म्हणजे जे पोलीस इकडे 99% शेअर असणाऱ्या अमेडियामध्ये शेअर असणाऱ्या पार्थ पवारवर गुन्हा दाखल करत नाहीत, पण ते निलेश राणेंवर गुन्हा दाखल करतात. या अर्थी पोलीस यंत्रणा किती बायस्ड आहे हे आपण समजून घ्या. अशी बायस्ड पोलीस यंत्रणा ही कदाचित भाजप आणि भाजपच्या लोकांना सहकार्य करू शकेल, पण ती आम्हाला सहकार्य करेल का? कारण मागच्याही वेळेला काही ठिकाणी जेव्हा 2-3 टप्प्यातल्या विधानसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेला अनेक उमेदवारांनी जिथे ज्या गोडाऊनमध्ये या सगळ्या मशीन स्टोअर केलेल्या आहेत तिथले सीसीटीव्ही काम करत नाहीत, तिथे काही ठिकाणी सीसीटीव्ही बसवलेलेच नाहीत किंवा तिथे पुरेसा पोलीस बंदोबस्तच नाही किंवा त्याच्या आजूबाजूला माणसांची वर्दळ जास्त वाढलेली सारखी आम्हाला वाटते, अशा प्रकारच्या तक्रारी केल्या होत्या. मात्र त्या तक्रारीची पोलिसांनी फारशी दाद फिर्याद घेतली नव्हती. त्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीत या मशीन जिथं स्टोअर केल्या जातील त्या स्टोअर करण्याच्या जागा किती प्रमाणात तो कॉरिडॉर क्लीन केला असेल हे आत्ता समजून घेणं फार कठीण आहे. आणि हा निर्णय इतका म्हणजे जलद गतीने आत्ता आमच्यावर कानावर येऊन आदळलेला आहे की आजचा तर सबंध दिवस आमचा ही सगळी मतप्रक्रिया फार सुरळीत पार पाडण्यावर आमचा भर असणार आहे आणि त्यातनं आम्हाला अतिशय कमी वेळ मिळणार आहे की आम्ही कशा पद्धतीने पुढचं नियोजन करू. मात्र नक्कीच संध्याकाळपर्यंत आम्ही आमचे पक्षातले काही नेते या सगळ्यांशी बोलून त्या त्या ठिकाणी स्थानिक पातळीला आपल्याला काय नियोजन करता येऊ शकेल, आपण अधिकाधिक या निवडणुकीमध्ये गोंधळ होणार नाही आणि योग्य पद्धतीने उमेदवार निवडले जातील यासाठी कसं काम करता येईल हे बघू. परंतु यातून एक महत्वाचा सूर जो प्रकट होतोय कदाचित देवेंद्रजींची नाराजी हा तो सूर दडपण्यासाठी आहे का, अशी शंका घ्यायला जागा आहे. कारण तो सूर काल मी उमरग्यामध्ये प्रचार सभेला होते आणि उमरग्याच्या प्रचार सभेच्या निमित्ताने जे काही लोक इतर पक्षांची बोलत होती त्यांची प्रचार सभा होत्या आणि त्या प्रचार सभांमधून जाहीरपणे जे बोललं जात होतं की ज्या ज्या ठिकाणी भाजपाच्या सीट्स धोक्यात आहेत, विशेषतः नगराध्यक्ष पदाच्या, ज्या ज्या ठिकाणी भाजपाचा निकाल धोक्यात आहे असं वाटतंय त्या त्या ठिकाणी पण घोळ झालेत का? कारण निलंग्याची जी निवडणूक आहे ती निवडणूक अचानक काल काही तासांआधी म्हणजे मतदान प्रक्रियेच्या काही तास आधी निलंग्याची निवडणूक रद्द झालेली आहे. कारण संभाजी पाटलांचं आत्ताचं तिथलं नेतृत्व आणि तिथला एकूण भाजपाचा नगराध्यक्ष या संबंधाने जे फार क्लिअर कट लोकांचं मॅन्डेट दिसत आहे, हे सगळं बघता अचानक निलंग्याची निवडणूक रद्द होणं हा लोकशाहीवरचा घाला आहे, हे काल तिथल्या सायम दैनिकांनी अतिशय स्पष्टपणे छापलेलं आहे. त्यामुळे या निवडणुका याही कामासाठी तुम्ही हे केलेलं आहे का, म्हणून तुमची मतमोजणी तुम्ही लांबवत आहात का, मग अशा पद्धतीने काही घोळ घातले जातील का, मग ते घोळ घातले तर मग लोकशाही प्रक्रियेला काही अर्थ राहील का, मग निवडणुकीचा फार्स कशाला करताय, मग विजयी उमेदवारांचीच नावं डायरेक्ट तुम्ही का जाहीर करत नाही, अशा अनेक प्रश्नांना जन्म घालणारा. पण या सगळ्या संशयाचं मूळ काय, सरकारवर असा संशय का येतोय, तर या सगळ्या संशयाचं मूळ निवडणूक आयोगाचा अत्यंत ढिसाळपणा, अत्यंत चुकीचं नियोजन, अत्यंत अकार्यक्षम निवडणूक आयोगाचे अधिकारी कर्मचारी, यामुळे हा सगळा घोळ झालेला आहे असं मला वाटतं. कदाचित निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना बदलून नवे आयुक्त नेमावे इतक्यापर्यंत आता आमची उद्विग्नता वाढत गेलेली आहे.
सुषमाताई, तुमच्याच पक्षातले म्हणजे तुमच्या मित्र पक्षातले नेते आहेत बाळासाहेब थोरात, त्यांचं असं म्हणणं आहे की मंत्रालयातले एक पीए ते निवडणूक कार्यक्रम बनवतात आणि तो आयोग जाहीर करतो आणि म्हणून आयोगाकडनं अशा गोष्टी घडत राहतात असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला याच्याबद्दलची कल्पना आहे का? याबद्दलची काही माहिती तुमच्यापर्यंत आलेली आहे का? नेमकं निवडणूक आयोगाकडे मध्ये चाललेलं काय आहे? आणि जसं आता भाजपच्या आपण प्रतिक्रिया पाहिल्या, त्यांचंही असं म्हणणं आहे की उद्या निवडणुकांचे निकाल जाहीर झाले असते तर बरं झालं असतं. तर आता निवडणूक आयोग इतर कोणाच्या ताब्यात आहे असं तुम्हाला वाटतं का? आणि ते कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, मी त्याच्यावर आत्ताच म्हटलं ना की काल उमरग्यामध्ये सभेला गेले असता तिथल्या ज्या इतर पक्षाच्या सभा होत्या, काल तिथे म्हणजे तिथे काँग्रेस आणि एकनाथ शिंदे यांची युती आहे, त्यामुळे त्यांची एक प्रचार सभा होती, तिथे काल भाजपची वेगळी प्रचार सभा होती. तर ह्या सगळ्या प्रचार सभांमधूनही विशेषतः एकनाथ शिंदे काँग्रेस यांची एकत्रित असतानाची त्यांची जी प्रचार सभा होती त्या सभेतनही हा सूर उमटत होता की कशा पद्धतीने निलंग्याची निवडणूक रद्द करण्याचा अचानक प्रयत्न झाला. म्हणजे 2 दिवस आधी, साधारणतः 48 तास आधी 24 नगर परिषदांच्या निवडणुका रद्द होतात, मात्र अगदी अवघ्या 8 ते 10 तास आधी निलंग्याची निवडणूक अचानक रद्द होते, कारण संभाजी पाटील यांच्या नेतृत्वात होत असणाऱ्या तिथल्या निवडणुका या कम्प्लिटली भाजपच्या अगेन्स्ट जात आहेत असे तिथले सगळे पोल सांगतात. असं असताना जर निवडणूक रद्द होत असेल तर निश्चितपणे भाजपाकडे बोट दाखवायला जागा असते आणि मला वाटतं की ही परिस्थिती थोड्याफार फरकाने सगळीकडे आहे. ज्या ज्या ठिकाणी, म्हणजे हे आम्हीच बोलतोय असं नाही, तर जिथे जिथे कदाचित शिंदे फडणवीस वेगवेगळे लढतायत तिथे शिंदेच्या लोकांचे पण हे आक्षेप आहेत. निलेश राणेंनी ते आक्षेप उघडपणे बोलून दाखवलेले आहेत. किंवा जिथे अजितदादांची राष्ट्रवादी आणि भाजपा वेगळी लढते तिथे अजितदादाच्या राष्ट्रवादीने पण हे आक्षेप बोलून दाखवलेले आहेत. त्यामुळे निश्चितपणे निवडणूक आयोगाच्या एकूण कामकाजात हस्तक्षेप करण्याची कोणाची प्रज्ञा आहे का, कोणाची तितकी क्षमता आहे का, तर ती क्षमता आज घडीला ज्याला विश्वातला मोठा पक्ष, इतका मोठा पक्ष की <coughs> महापुरुषांना सुद्धा पक्षप्रवेश करून घेण्याची हुल्लडबाजी करण्यापर्यंत, छत्रपती शिवरायांना त्यांच्या गळ्यात भाजपचा गमछा घालण्यापर्यंतची हिंमत ज्या भाजपाची होऊ शकते, जे महापुरुषांच्या बद्दल इतकी मोठी हिंमत करू शकतात का, गलिच्छपणा करू शकतात, ते स्वायत्त यंत्रणांच्या सोबत हेळसांड करण्याचा गलिच्छपणा का करणार नाही?
एक शेवटचा प्रश्न सुषमाताई, तो म्हणजे की काही प्रमाणात तुम्ही याचं उत्तर दिलेलं आहे, पण एक आणखीन समजून घेण्यासाठी, गेल्या 2 दिवसांमध्ये हा मुद्दा आम्ही एक अंदाज बांधून मांडलेला आहे की गेल्या 4-5 वर्षांमध्ये तुमची म्हणजे विरोधी पक्षांची कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्ता नाहीये, त्यामुळे निधीच्या स्वरूपात जे मनी मसल पॉवर येत असते ती तुमच्याकडे नाहीये आणि तसंच तुमच्या आमदार खासदारांना सुद्धा विरोधी पक्षात असल्यामुळे निधी मिळत नाही अशाही तक्रारी आहेत. अशा परिस्थितीमध्ये निवडणुका एक्सटेंड होणं, परत आणखीन तुम्हाला पुढचे 10-15 दिवस प्रचार करायला लागणं त्याच ठिकाणी जिकडे तुम्ही ऑलरेडी करून झालेला असावा, तर हे सगळं किती आव्हानात्मक होत चाललेलं आहे विरोधी पक्षांसाठी मनी मसल पॉवर लक्षात घेता?
मी आपल्याला अत्यंत प्रामाणिकपणे सांगितलं पाहिजे की या नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये जिथे जिथे नगर परिषदा निवडणुका लढवल्या जात आहेत तिथे पक्षनिधी अजिबात कुठल्याही पातळीवर आणि कुठल्याही प्रकारे कसलाही पक्षनिधी गेलेला नाही. ज्या निवडणुका लढल्या जात आहेत त्या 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 ठिकाणी स्थानिक लोकांनी, स्थानिक नेते कार्यकर्त्यांनी आपापले निधी उभे केलेले आहेत आणि ते निवडणूक लढली जात आहे. वाईस वर्सा इकडे शिंदे दादा किंवा फडणवीस यांचे जर निवडणुका बघितल्या तर त्यांच्याकडे मात्र अगदी बॅगा भरू भरू सगळीकडनं पैसे जात आहेत. त्यांच्याकडे पैसे असतील कदाचित. आम्ही आमच्या कामावर विश्वास ठेवणारी माणसं आहोत. आम्ही आमच्या जे प्रामाणिकपणे जो आम्ही सातत्याने लोकांमध्ये आहोत, लोकसंपर्कात आहोत, सातत्याने लोकांच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर आम्ही आवाज उठवत आहोत आणि त्याच बलबुत्यावर आम्ही लोकांकडे मत मागायला लोकांमध्ये जात आहोत.
परंतु जरी मतदारांना खर्च आमच्याकडून केला जाणार नसला किंवा आम्ही अजिबात कुठल्याही प्रकारचा तो केला नसला आणि मतदारांनीही आम्हाला तसा कुठलाही त्रास दिला नाही, आम्ही त्या सगळ्या मतदारांचे प्रचंड आभारी आहोत. तरी सुद्धा एक प्रक्रिया राबवण्यासाठीचा जो खर्च असतो, ज्याला आपण इन्फ्रास्ट्रक्चर किंवा निवडणुकीसाठी आवश्यक असणाऱ्या संसाधनावरचा जो खर्च आहे तो खर्च प्रचंड आहे. जसं की आता निवडणुकीचा थोडासा जो प्रचार तंत्र आहे ते प्रचार तंत्र बदललेलं आहे, ज्यामुळे डिजिटल आणि हायटेक प्रचारावर खूप भर दिला जात आहे. तर डिजिटल आणि हायटेक प्रचार करताना आपल्याला कल्पना आहे की 15 दिवसाची जर एक PR agency करायची असेल तर एका 15-15 दिवसाच्या PR एजन्सीसाठी 5 ते 10 लाख रुपये वेगळे काढून ठेवावे लागतात. त्याचे कॅमेरे असतील, त्याच्या हायटेक प्रचार यंत्रणा असतील, त्यासाठी लागणारा IT असेल, अनेक गोष्टी, उमेदवार निहाय करावं लागतं वेगळं, किंवा त्याच्यासाठीचे 4 कलर लॅमिनेशन पॅम्फलेट असतील, फ्लेक्सेस असतील, फ्लेक्स लावण्यासाठीचा वेगळं भाडं आणि फ्लेक्स लावायचंय त्याचा खर्च वेगळा, अशा गोष्टी, त्याचं डिझायनर वेगळा, किंवा निवडणुकीचा एक परवाना घ्यायचा असेल तर तो परवाना घेताना लागणारी ती शक्ती, निवडणुकीचा परवाना घेणे, निवडणुकीचा रोजचा खर्च मांडणे, निवडणुकीच्या संबंधाने रोजचे अपडेट ठेवणे, याच्यासाठी प्रत्येक वॉर्डामध्ये कमीत कमी 3 माणसांची नेमणूक वेगळी करावी लागते.
प्रत्येक उमेदवार निहाय
हे खूप बारकावे आहेत याच्यामधले, कारण मी प्रत्यक्ष काम करते फील्डमध्ये म्हणून मी आपल्याला सांगते. तर 3 माणसं ही वेगळी ठेवावी लागतात की ज्यांचा प्रचाराशी संबंध नसतो, जे फक्त निवडणूक अधिकारी आणि उमेदवार यांच्यामधला दुवा म्हणून काम करत असतात आणि ती प्रचार समिती असते आणि ते 3 लोक वेगळे असतात, त्यांचा खर्च वेगळा असतो. जो एक दिवस असतो मतप्रक्रियेचा, त्या दिवशी जे पोलिंग एजंट असतात त्या पोलिंग एजंटचा वेगळा खर्च असतो, आतले आणि बाहेरचे. जो पोलिंगचा बूथ लावला जातो, साधारण एका वॉर्डमध्ये 3 ते 4 बूथ ग्रामीण भागात, इकडे अजून जास्त असतील, तर या बूथचा खर्च वेगळा असतो, त्याच्यासाठीचा मांडव एक साधारणतः जर आपण एका बूथवर एक असं आपण गृहीत धरू की आपल्याला एक 2 एजंट आणि साधारणतः बाहेर बसणारे एका टेबलवर बसणारी साधारणतः 1 बूथ 10 युथ सारखी जर 10 माणसं आपण जर गृहीत धरली तर एका बूथवर कमीत कमी, अतिशय कमी, अतिशय कमी म्हणजे याला काही गिनतीतच धरता येणार नाही असं जरी म्हटलं तरी 50,000 रुपये खर्च होतात.
किती खर्च असतो?
आणि जे फार मातब्बर लोक आहेत त्यांचे 5 लाखही खर्च होऊ शकतात. तर हे पुन्हा नव्याने करणं हे फार अवघड काम असतं. प्रचार फेऱ्या काढताना कित्येक पक्षांना तर अक्षरशः त्या प्रचार फेऱ्यांच्यासाठी जी माणसं आता जमा करावी लागतात, पूर्वी लोक उत्स्फूर्तपणे यायची, आता माणसंच भाडोत्री येतात आणि त्यांचे खर्च अजून वेगळे असतात. आमच्याकडे आम्ही जसं म्हटलं की कुठला पक्षनिधीच नव्हता, त्यामुळे हे सगळे प्रकार आमच्या कडून झालेच नाही आणि करण्यासाठी आमच्याकडे तितकं अर्थबळही नव्हतं. पण आम्ही आता बघितलं की ज्या पद्धतीने शिंदे, फडणवीस या सगळ्यांच्या ज्या प्रचार फेऱ्या होत्या त्या प्रचार फेऱ्यांमध्ये जी भाडोत्री माणसं वापरली गेली, ही भाडोत्री माणसं ग्रामीण भागामध्ये एका माणसाचा साधारण 3 तासांच्यासाठी त्याला कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 1200 रुपयापर्यंत मोजावे लागत होते. म्हणजे मतदानाचे वेगळे आणि प्रचार फेरीत फक्त फिरण्याचे वेगळे, तर हाही खर्च त्यांना पुन्हा डबल करावा लागणार आहे. हेही तितकंच. एक रिक्षा जर लावायची असेल तर एक रिक्षा कमीत कमी 3000 ते 4200 पर्यंत दिवसाला खर्च घेते आणि 10 दिवस त्याचा खर्च किती होतो बघा. आता हे पुन्हा नव्याने करायचं, ते एकूण हे सगळं जिकिरीचं काम आहे. आणि हे जिकिरीचं काम, हा सगळा जो खर्चाचा भुर्दंड आहे तो फक्त आणि फक्त जर निवडणूक आयोगाच्या चुकीमुळे सहन करावा लागत असेल तर ते अत्यंत वाईट आहे. किंबहुना एका प्रगत राज्याचा निवडणूक आयोग किती अप्रगतपणे काम करतोय हे अत्यंत ठाशीवपणे अधोरेखित करणार आहे.
सुषमाताई, खरं तर अनुजाने मगाशी शेवटचा प्रश्न म्हटला होता, पण तरी सुद्धा निवडणूक आयोग ज्याची जबाबदारीच निवडणुका घेणं आहे, म्हणजे त्यांना त्याच्याबद्दलची सगळी माहिती आहे, असं असताना सुद्धा निवडणूक आयोग इतका गोंधळलेला काय आहे? निवडणूक आयोग कदाचित विसरलाय का की निवडणुका कशा घ्यायच्या आणि त्या कशा व्यवस्थितपणे पार पडायच्या? इतक्या वर्षानंतर निवडणुका होतात, मतदाराला आठवण करून द्यावी लागते मतदान कसं करायचं, तसं निवडणूक आयोगाचं झालंय असं तुम्हाला वाटतं का?
ताई, मी तुम्हाला अतिशय सोप्या भाषेत जर सांगायचं झालं ना, म्हणजे मी शिक्षिका असल्यामुळे कदाचित मला ते फार सोप्या उदाहरणांमधून सांगायची जरा सवय लागली आहे. तुम्ही जर स्वयंपाकघरात असाल आणि तुम्ही एकट्या स्वयंपाक करणार असाल तर तुम्ही अत्यंत सुग्रास असा स्वयंपाक करू शकता. पण त्या स्वयंपाकामध्ये जर सतत तुम्हाला कोणी जर सुपरवाइज करत असेल, नाही नाही मीठ इतकंच टाक, नाही नाही तुला अशीच फोडणी द्यायची, तुला याच पद्धतीने करायचंय, तर हमखास तो स्वयंपाक चुकतो. निवडणूक आयोगाने जर स्वतंत्रपणे, स्वायत्तपणे आणि स्वविवेकाधीन स्वतःचा विवेक शाबूत ठेवून निर्णय घ्यायचे आणि त्यानुसार काम करायचं ठरवलं तर गोंधळ होणार नाही. पण